lalita marathi kitchenमध्ये आपले स्वागत. आज आपण खानदेशी पद्धतीने कढी बनवू. त्यासाठी मातीचे भांडे घेतलेले आहे, 10-12 पाकळ्या लसणाचे घेतलेले आहे, 2-3 मिरच्या घेतलेल्या आहे आणि मोठा चम्मच जिरे घेतलेले आहे, अर्धा किलो दही घेतलेला आहे, चवीनुसार कोकम घेतलेला आहे आणि एक मोठा चमचा बेसन पीठ घेतलेला आहे आणि तडका द्यायला कढीपत्ता घेतलेला आहे. आता दही आपण रईने गोटून घेऊ. थोडं पाणी ॲड करू. चांगलं गोटून झालेलं आहे. आता याच्यात आपण थोडं 1 चमचा बेसन पीठ घाल. असं बेसन पीठ घ्यायचं आणि थोडं पाणी ॲड करायचं. असं एक चम्मचनं असं चांगलं असं हलवून घ्यायचं. गुठळ्या राहायला नको पाहिजे, असं चांगलं हलवून घ्यायचं आणि हे दह्यामध्ये टाकायचं. हे काढून घ्यायचं. हे सगळं मिक्स करून घ्यायचं. असं आपण दिवा गरम करायला ठेवू. लसूण, मिरची आणि जिरे हे आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊ. भांडं छान गरम झालेलं आहे. आता आपण तडका देऊ. आता आपण त्यात लोणी टाकू. लोणी छान गरम होऊ देऊ. 1 चमचा जिरे टाकू, कढीपत्ता टाकू, वाटलेला मसाला टाकू. तडका चांगला शिजून झालेला आहे. आता आपण तयार केलेलं मिश्रण टाकू. आता आपण कोकम टाकू, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हळदी. आता हे भांडं काढून घेऊ आपण, मातीचे भांडं काढून घेऊ. आता हे कढी आहे, हे हळूहळू हळूहळू हलवत राहायची, फुटली नको गेली पाहिजे. जास्त जोरात हलवलं तर फाटते ती. हळूहळू उकळी अवस्था अशी हलवत राहायची, झाकण ठेवायचं नाही, अशीच हलवत राहायची.
कढीला चांगली छान अशी उकळी आलेली आहे. आता आपण गॅस बंद करू. आता वाळायला देऊ. आता आपण कढीसोबत खाण्यासाठी ठेचा बनवून घेऊ. त्यासाठी हिरव्या मिरच्या मी भाजून घेतलेल्या आहे, 10-15 पाकळ्या घेतल्या लसणाच्या आणि कोथिंबीर घेतल्या धुवून घेतलेला आहे आणि थोडं चवीनुसार मीठ टाकायचं. आता चांगले ठेचून घ्यायचं. आता ठेचा असा जाडसर वाटून घ्यायचा. आता ठेचा वाटून झालेला आहे. आता आपण त्याला तडका देऊ. आता तवा गरम झालेला आहे. आता आपण तडका देऊ. ठेचा चांगला तळून घेऊ, काढून घेऊ. गरमागरम कढी, ठेचा, चपाती, भाकरी आणि भात खाऊ. आता lalita marathi kitchenला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.